नमस्कार मंडळी, कोरीगड हा महाराष्ट्रातला पुणे जिल्ह्याच्या लोणावळा शहरापासून पूर्वेला साधारण पंचवीस किलोमीटर अंतरावरती असलेला हा किल्ला समुद्रसपाटीपासून तीन हजार फूट उंचीवरती आहे. या गडाचा शेवटचा इतिहास म्हणजे अकरा मार्च अठराशे अठरामध्ये कर्नल प्राथरने या किल्ल्यावरती चढाई करून तीन दिवस हा किल्ला लढवला आणि यश येईन असं दिसल्यानंतर या गडाच्या दारूकोठारावरती तोफेचा गोळा डागला. या प्रचंड स्फोटानं गडावरती आगीचं साम्राज्य पसरून नष्ट झालेल्या दारूकोठारामुळे आणि गडावरील प्राणहानीमुळे मराठ्यांनी शरणागती पत्करली आणि हा गड शत्रूच्या ताब्यात गेला. या गडावरती कोराई माता या देवीचं मंदिर आहे. ही देवीची मूर्ती साधारण दीड मीटर उंचीची आहे. गडावर एकूण सहा तोफापैकी सगळ्यात मोठी तोफ हे गडावरती दुसरे असलेल्या लक्ष्मी मंदिराजवळ आहे. गडावर दोन मोठी तळीसुद्धा आहेत आणि या गडावर जायला तुम्हाला दोन मार्ग आहेत. त्या दोन मार्गांपैकी उगवतीकडची राजवाट ही सोपी आहे, तर आंबवण्याकडची वाट ही अवघड आहे. असा हा मध्यम स्वरूपाची चढाई असलेला कोरीगड महाराष्ट्रातील तुम्ही आम्ही सर्वांनी पाहावा असा गड आहे, म्हणून हा गड एकदा अवश्य पहा.
Thank you.
सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि नमस्कार मित्रांनो. जय गडपर्व, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. मित्रांनो, खरं तर मला पहिल्यापासूनच ट्रेकची खूप आवड होती. याच्या अगोदर पण माझे दोन तीन ट्रेक होते, परंतु गेल्या दोन वर्षामध्ये ट्रेक पासून थोडासा मी दुरावला होतो. बिझनेस, जॉब, इतर राजकारण, इतर गोष्टी याच्यामध्ये मी पूर्णपणे गुंतलो होतो. मग नुकतंच नवीन ऑफिस जॉईन केलं. ऑफिस जॉईन केल्यानंतर एके दिवशी कॅन्टीन मध्ये आम्ही, मी आणि गौरव,
तू पण कॅन्टीन मध्येच भेटलास?
हे कॅन्टीन
काहीतरी कॅन्टीनचा पेपर लपलाय काहीतरी.
अरे अरे आवड माझा.
भेटलो म्हणजे त्या ठिकाणी आम्ही ब्रेकफास्टला गेलो होतो काम करून. असं नाही की आम्ही फक्त कॅन्टीन मध्येच जातो. त्या ठिकाणी
हे आम्हाला नाही माहित.
त्या ठिकाणी गौरव फोनवरती बोलत होता, त्याचं काहीतरी ट्रॅकिंगचं नियोजन चाललेलं होतं. आणि ट्रॅकिंग हा शब्द ऐकल्यानंतर अगदी मोबाईलला जसा रिचार्ज व्हावा तसं प्रमाणे माझ्या शरीरामध्ये असा उत्साह संचारला. आणि उत्साह संचारल्यानंतर मी विचारलं, गौरव तू ट्रेकिंगला चाललाय का?
ए, टीम काढलीस का?
तो म्हणला हो. आणि त्यानं सांगितलं की त्यांची गडपर्व नावाची टीम आहे, जुन्या गेट्स गेट्स कंपनी ना, त्या कंपनीमधले त्याचे बरेचसे मेंबर्स आहेत आणि त्या मेंबर बरोबर तो ट्रेकिंगला जातो.
Yes, yes.
मी चाटपटच त्याला विचारलं, म्हणलं मी येऊ शकतो का तुमच्या बरोबर? कारण काय होतं, बऱ्याच अंशी बऱ्याच वेळा आपण त्यांच्या सोबत कम्फर्टेबल असतो किंवा त्यांना आपण असणं त्यांना कम्फर्टेबल वाटतं की ह्या गोष्टी डिपेंड असतात. आणि मी थोडंसं साशंकतेनं त्याच्याबरोबर त्याला विचारलं आणि त्याच्याबरोबर गडपर्वला आलो. गडपर्वला पहिल्यांदा आम्ही कात्रजला भेटलो. तो प्रसंग अविस्मरणीय आहे. गौरव त्या ठिकाणी होता, मी त्याला गौरव म्हणतो. आणि गौऱ्या तिथं आला होता, त्याने काही गोष्टी लपवल्या होत्या. आले आले हे सगळे मेंबर त्याच्या गौऱ्यावरती तुटून पडले होते आणि त्याला चांगला चोप दिला होता. हा प्रसंग हा प्रसंग अविस्मरणीय आहे.
आणि गौऱ्या थांबलेल्या.
तिथून पुढे आम्ही ट्रेक चालू केला. सगळे ट्रेकला चालले होते, पण रस्ता कुणालाच माहित नव्हता. साडे दहा वाजता आम्ही ट्रेकला चालू केला, दहा वाजून चाळीस मिनिटांनी. आणि पहिल्या दोन टेकड्या झाल्यानंतर तिसऱ्या टेकडीला गौरवनं साष्टांग नमस्कार घातला. तिसऱ्या टेकडीला योगायोगानं योगायोगानं त्या ठिकाणी होता, नाही तर गौरवच्या आईवडिलांना आम्ही गौरव आहे पुन्हा म्हणून सांगू काही शकलो नसतो. परंतु त्याच्या ह्यानं सांभाळलेल्या असलेल्या पोटानं, त्याच्या पोटाने त्याला वाचवलं. काय म्हणतात, जीवावर आलं पण पोटावर आलं. तर मित्रांनो, गडपर्वाच्या टीम मध्ये येऊन खरंच मला माझी ती एक फॅमिली असल्यासारखं वाटलं. ही जी तुमची टीम आहे, अगदी लहानापासून तुमच्यातच मोठं झाल्यासारखं वाटलं. इथला प्रत्येक मेंबरचा एक खास गुणधर्म आहे, त्यांचं एक खास वैशिष्ट्य आहे आणि ते वैशिष्ट्य, त्यांचा गुणधर्म आणि त्यांचा स्वभाव मला खूप अतिशय चांगल्या प्रकारे आवडला. तुमचं हे प्रेम, आपली असणारी ही एकी आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण विविध कंप्लीट करणार करणारे ट्रेक, हे ट्रेक खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडून सगळे एकत्रित पद्धतीत होत एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि या गडपर्व टीमला मला तुमच्या कुटुंबामध्ये समाविष्ट करून घेतलं, तुमच्या कुटुंबामध्ये मला स्थान दिलं आणि एक मेंबर बनवलं, त्याबद्दल सगळ्यांचं आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.